भारताच्या लोकशाहीचा पाया रचणाऱ्या संविधानाची अंबारीच्या हत्तीवरून मिरवणूक काढली. राज्याचा मुख्यमंत्री संविधानाच्या खाली हत्तीच्या बाजूला रस्त्यावरून चालत होता. देशाला संविधानाचं महत्त्व कळावं यासाठी प्रयत्न करत होता. हे सौभाग्य मला मिळालं. हे विधान तुम्ही नुकतंच ऐकलं असेल. देशाच्या पंतप्रधानांनीच काही दिवसांपूर्वी हे विधान केलं होतं. दोन हजार दहाला मुख्यमंत्री असताना मोदींनी गुजरातमध्ये संविधानाला साठ वर्ष पूर्ण झाल्याबद्दल गौरव यात्रा काढली होती. त्याचाच हा संदर्भ त्यांनी दिला. या गोष्टीला दोन दिवसही उलटून जात नाहीत तोच मोदींचे घनिष्ठ देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मात्र याच्या काहीसं विपरीतच वक्तव्य केलं. संसदेत भाषण करताना आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशनच झालीय असं वक्तव्य अमित शहा यांनी केलंय. ते तितक्यावरच थांबले नाहीत, उलट सारखं आंबेडकर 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 एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्मांसाठी स्वर्ग प्राप्त झाला असता, असंही शहा म्हणाले. शहा यांनी केलेल्या अशा उपरोधिक विधानामुळे एकीकडे दिल्लीत या विधानावरून विरोधकांनी रान उठवले तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या विधान परिषदेतही विरोधकांनी यावरूनच सरकारवर हल्लाबोल करायला सुरुवात केली. यावरूनच एवढा गदारोळ झाला की संसदेत झालेल्या गोंधळामुळे दोन्ही सभागृहाचं कामकाज तहकूब करावं लागलं. विरोधक अमित शहांवर अगदी तुटून पडलेत. दिल्लीत हातात फलक घेऊन याचा निषेध व्यक्त करत विरोधक दिल्लीत गोळा झालेत. rahul gandhi, priyanka गांधींनी आपल्या इतर खासदारांसह निळ्या रंगाचे कपडे घालून संसदेबाहेर निदर्शनही केली. नुकतंच परभणीत आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या प्रकरणावरून देखील आधीच आंबेडकरी चळवळीचे नेते पेटून उठलेले होते. त्यात परभणी घटनेत आंबेडकरी चळवळीच्या दोन कार्यकर्त्यांचा झालेला संशयास्पद मृत्यू, त्यामुळे आंबेडकरी कार्यकर्ते आक्रमक होऊन रस्त्यावरही उतरलेत. त्यात अमित शहांच्या वक्तव्याने संपूर्ण देशातलंच वातावरण सध्या तापलेलं दिसतंय. या सगळ्यावर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी देखील प्रखर शब्दात अमित शहांवर टीका केली आहे. अमित शहा यांचं जे वक्तव्य आहे ती भाजपची जुनीच मानसिकता आहे, ती आता बाहेर पडली, यात नवीन काहीच नाही. तेव्हाचे भाजपचे असेच काही प्लॅन होते, पण त्यांना ते आताही अंमलात आणता येत नाहीयेत आणि ते अंमलात आणण्यात सर्वात मोठा अडसर जर कोणी असेल तर तो आहेत बाबासाहेब आंबेडकर, अशी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. आता अमित शहा यांच्या तोंडातून बाहेर पडलेले शब्द, त्यावरून विरोधकांनी भाजपवर उठवलेली टीकेची झोड, यात प्रकाश आंबेडकरांनी भाजपवर केलेले आरोप, या सगळ्या प्रकाराला सावरण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतायत. मोदींनी काँग्रेसवर पलटवार करत काँग्रेसची आजवरची भूमिका कशी आंबेडकर विरोधी राहिली आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. आंबेडकरांच्या नावावरून सध्या सत्ताधारी भाजप आणि विरोधात असलेल्या काँग्रेसमध्ये असा वाद उफाळलेला असताना आता आंबेडकर विरोधी नेमकं कोण, काँग्रेस की भाजप, असा प्रश्न सर्वांनाच पडू लागलाय. याचं उत्तर शोधायचं असेल तर थोडा आजवरचा इतिहास आपल्याला तपासून पाहायला हवा. तोच तपासण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून करूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तसं तर सर्वच पक्षाचे नेते कमी अधिक फरकानं बाबासाहेब आंबेडकरांविषयी चांगुलपणाने बोलताना दिसतात, कारण जातीय समीकरणांचा विचार करता दलित, वंचित, शोषित, आदिवासी या सर्व घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी केलेले प्रयत्न, बाबासाहेब आता या समुदायाच्या मनातलं हळवं स्थान, त्यामुळे साहजिकपणे या समाजाला वोट बँक बनवण्यासाठी अनेक छोटे मोठे पक्ष बाबासाहेबांच्या नावाचा वापर करतात. पण काँग्रेसने मात्र एकेकाळी निवडणुकीत जिंकण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधातच प्रचार केला असल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केल्यानं या प्रकरणात नेमकं काय घडलं होतं ते एकदा आपण पाहायला हवं. तर एकोणीसशे बावन्न मध्ये देशाच्या पहिल्या निवडणुकीत Congress, Communist Party, Jansangh, Socialist Party हे मुख्य पक्ष होते. काँग्रेसचं तेव्हा देशभरात वारं होतं. यात बाबासाहेबांचे पंडित नेहरू यांच्याशी हिंदू कोड बिल सारख्या विषयावरून बरेच वाद सुद्धा होते. म्हणून आंबेडकरांनी एक राजकीय पाऊल उचललं. समाजवाद्यांच्या सोशलिस्ट पार्टीसोबत युती करून शेड्युल्ड कास्ट फेडरेशन या पक्षातून त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. उत्तर मुंबई मतदारसंघातून राखीव जागेवर स्वतः आंबेडकर उभे राहिले. काँग्रेसचे उमेदवार नारायण काजरोळकर यांनी त्यांचा पराभव केला होता. काँग्रेसने आंबेडकर यांच्या विरोधात उमेदवार देण्याचं कारण होतं ते म्हणजे स का पाटील. स का पाटील हे मुंबई काँग्रेसचे सर्वेसर्वा होते. त्यात स का पाटील हे समाजवाद्यांना कडाडून विरोध करायचे. समाजवादी आणि कम्युनिस्ट बद्दलचा त्यांचा राग हा जगजाहीर होता. त्यात आंबेडकर यांची समाजवाद्यांसोबतची युती पाहून याच रागातून त्यांनी काजरोळकर यांना बाबासाहेब यांच्या विरोधात उभं केलं. त्यावेळी खुद्द पंडित नेहरू यांनी आंबेडकर यांच्या विरोधात दोन वेळा रस्त्यावर रॅली काढून प्रचार केला होता. काँग्रेसचा दबदबा आणि नेहरू यांची लोकप्रियता त्यामुळे सहजपणे आंबेडकर यांचा पराभवही झाला. तसेच भंडाऱ्यात जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हाही आंबेडकर उभे राहिले, मात्र तिथंही काँग्रेसच्या उमेदवारानंच त्यांचा पुन्हा एकदा पराभव केला. काँग्रेसने बाबासाहेबांच्या विरोधात रणशिंग फुंकलं त्याचं कारण म्हणजे हिंदू कोड बिल सारख्या काही मुद्द्यांवरून बाबासाहेबांचे नेहरूंसोबत बरेच वाद झालेले. त्यामुळे बाबासाहेबांना कायदेमंत्री पदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. काँग्रेसच्या मनात बाबासाहेबांविषयी आकस तयार झाला होता. काँग्रेसने बाबासाहेबांना भारतरत्न देण्याचंही नाकारलं होतं. इतकंच नाही तर बाबासाहेबांची जनशताब्दी साजरी करण्यातही काँग्रेसने विरोध दाखवला होता. तसंच एकोणीसशे नव्वद पर्यंत काँग्रेसने मध्यवर्ती सभागृहात बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील लावू दिला नाही. अमित शहांच्या आंबेडकरांवरील विधानाचा निषेध म्हणून संसदेबाहेर काँग्रेससह विरोधक बाबासाहेबांचे फोटो घेऊन निदर्शनं करत असताना याच फोटोच्या मुद्द्याची आठवण करून देत सध्या पेटलेल्या वादात भाजपचे नेते केंद्रीय कायदेमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी विरोधकांवर हल्ला चढवला. विरोधकांनी तर संसदेत बाबासाहेबांचा फोटो सुद्धा लावू दिला नाही, आज मात्र त्यांचे फोटो घेऊन आले आहेत. काँग्रेसने नेहमीच बाबासाहेबांचा अपमान केलाय. काँग्रेसने तर बाबासाहेबांना संसदेतही पोहोचू दिलं नव्हतं असा हल्लाच मेघवाल यांनी चढवला. आता भाजप काँग्रेसवर एवढी टीका करतंय तर मग भाजपची आंबेडकरांविषयीची आतापर्यंतची भूमिका काय राहिली आहे हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. एक राष्ट्रीय आणि सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपची आंबेडकरांविषयीची भूमिका कशी आहे, त्यामागचे अर्थ काय असतात हे वेळोवेळी राजकीय विश्लेषक पडताळणी करून पाहतच असतात. उदाहरण द्यायचंच झालं तर भाजप सरकारमध्ये एकेकाळी मंत्री असलेल्या अरुण शौरींनी वर्शिपिंग फॉल्स गॉड्स नावाचा एक ग्रंथ लिहिला होता. त्यात बाबासाहेबांवर त्यांनी बरीच टीका केली होती, पण भाजपने यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. त्यात संविधानावरील आपली अढळ श्रद्धा दाखवण्यासाठी पंतप्रधान मोदींनी हत्तीवरून संविधानाची मिरवणूक काढणं, संविधान हे माझ्यासाठी बायबल, कुराण आहे असं म्हणणं हे इतकं साहजिक नाही. भाजपच्या या दोन्ही विरोधाभास निर्माण करणाऱ्या भूमिका आहेत असंही बोललं गेलं.
भाजप पक्ष तर आताचा आहे, पण त्याच विचारधारेचा जनसंघ असल्यापासून बाबासाहेबांना सर्वात जास्त विरोध आर एस एस जनसंघ यांनी केला असल्याचं आपल्या टीकेत खुद्द बाबासाहेबांचे नातू वंचित बहुजन आघाडी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर म्हणाले. त्यामुळे आता भाजप दिखाऊपणे आंबेडकरांची वरवर स्तुती आणि आतून द्वेष करतं का असा प्रश्न पडणंही साहजिकच आहे. याच मुद्द्यावरून बोलायचं झालं तर सबका साथ सबका विकासाचा नारा देत सत्तेत आलेल्या मोदी सरकारची बाबासाहेब आंबेडकरांविषयीची भूमिका पूर्वीपेक्षा नक्कीच बदललेली दिसते. भाजपने आपली ही समर्थक भूमिका काही प्रमाणात आपल्या कृतीतून दाखवूनही देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याचं दिसतं. जसं की बाबासाहेबांची एकशे पंचवीसावी जयंती मोदींच्या पुढाकारामुळेच संयुक्त राष्ट्रानं देखील साजरी केली. ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी शेवटचा श्वास घेतला ती जागा वाजपेयी सरकारनं ताब्यात घेऊनच त्या ठिकाणी स्मारक उभारलं होतं. दोन हजार अठरामध्ये त्याच स्मारकाची नवीन इमारत नरेंद्र मोदी यांनी तयार करण्याचं काम हाती घेतलं. दिल्लीतल्या अलीपूरमधल्या या स्मारकाचं नंतर उद्घाटनही मोदींच्याच हस्ते केलं गेलं. बाबासाहेबांचं इंग्लंडमधील निवासस्थान जतन करणं असो, दोन हजार सतरामध्ये डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल सेंटरची उभारणी असो, मुंबईमधल्या चैत्यभूमीचा विकास असो, अशा अनेक गोष्टींसाठी भाजपने आजवर प्रयत्न केलेत. आता हे झालं भाजप आणि काँग्रेसच्या भूमिकेविषयी. भाजप हा संघाचा चेहरा असल्याचं मानलं जातं, पण संघात आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यात कायमच वितुष्ट राहिले. आंबेडकर कायम संघविरोधी राहिलेत हे उघडच आहे. पण आता भाजपच्या क्रमाने संघही ज्या पद्धतीने नरमाईची भूमिका घेत आहे त्यावरून आता अनेक विसंगत प्रश्न उपस्थित होतात. खरंच आंबेडकर विरोधी कोण, भाजप की काँग्रेस? या प्रश्नाचं इतिहासातलं उत्तर द्यायचं झालं तर दोन्ही पक्षांची आंबेडकर विरोधीच भूमिका राहिली आहे. पण राजकारणाच्या बदलत्या अध्यायांमध्ये पक्षाच्या बदलत्या भूमिकेतून आता आंबेडकर यांच्या नावाचा होत असलेला वापर पाहता येत्या काळात आंबेडकरांचे नाव नव्हे तर त्यांचा विचार जोपासणारी चळवळ उभी राहण्याची जास्त गरज वाटते. आंबेडकरांच्या विविध स्मृतीस्थळांमधून तो जतन करण्याचा भाजपचा प्रयत्न असला तरी सद्य परिस्थिती पाहता तो अपुराच आहे असं वाटतं. तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.